राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट शहर विभागाच्या वतीने स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. आज 15 ऑगस्ट रोजी सकाळी परभणी शहरात क्रांती चौक येथे असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर विभागाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवत आजचा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांती चौक येथे असलेल्या हुतात्मा पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. त्यानंतर महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाचे पूजन करण्यात आले आणि कार्याध्यक्ष राष्ट्रवादी शहरचे नाशेर शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजा सलामी देण्यात आली. त्यानंतर गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शहर कार्याध्यक्ष शेख नाशेर, माजी नगरसेवक ज्येष्ठ नेते गफार मास्टर, सचिन सरदेशपांडे, मिलिंद खिल्लारे, महबूब पिंजारी, नागेश कंदारे, मनोहर गवारे, रानभाऊ मेहत्रे, सय्यद अशफाक यांच्यासह शहरातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, वकील, डॉक्टर, सामाजिक कार्यकर्ते, महाविद्यालयीन शाळेचे विद्यार्थी हे बहुसंख्य उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटींना सर्वांनी संविधानाच्या उद्दिष्टे पठण घेत शपथ घेतली आणि उपस्थित सर्वांसाठी यावेळी अल्पोहाराची व्यवस्था करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन राहुल वहिवाळ यांनी केले.
15 ऑगस्ट निमित्त शुभेच्छा. आणि आजचा कार्यक्रम आम्ही अतिशय उत्साहाने साजरा केलेला आहे. माननीय प्रांताध्यक्ष जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार संकल्पना माननीय अजितदादा पवार यांची होती की आमची आता हे 15 ऑगस्ट आमच्या महिलांसाठी, आमच्यासाठी विशेष का झालेलं आहे याचं कारण आहे, शासनाने जे स्कीम अजितदादा पवार यांनी जे शासनाच्या स्कीम जे लाडली बहिणा जे चालू केलेली आहे, त्याच्यामध्ये आज रात्रीपासून महिलाच्या अकाउंटवर पैसे पडत आहेत 3-3 हजार रुपये. त्याचा आनंद महिलामध्ये आज मला वेगळा दिसला. आणि निश्चितप्रमाणे हे सरकार जे आहे तर महिलासाठीची सरकार झालेली आहे, सगळ्या मान्यवराची शेतकऱ्याची सरकार झालेली आहे. आणि आज 15 ऑगस्टचा जे आम्हाला आनंद आहे ते आनंद आता डबल झालेला आहे, कारण देश आता उन्नतीकडे जात आहे, महाराष्ट्र उन्नतीकडे जात आहे. महायुतीची सरकार हे एकदम अतिशय सुंदर काम करत आहे. त्या संकल्पनेतून पार्टीच्या निदर्शनाप्रमाणे आम्ही जे सांगितलेले कार्यक्रम ते सर्व घेतलेले आहे. आणि
आज आपण ध्वजारोहण.